तुमच्या घराजवळ रात्री अचानक कुत्रा जोरात भुंकला आणि लगेच घरात सगळे शांत झाले. लोक अजूनही म्हणतात की रात्री कुत्रा भुंकला की काहीतरी वाईट घडणार. हे खरं आहे का की फक्त अंधश्रद्धा? चला पाहूया. मुद्दा 1, कुत्रा की संकेत? आता पूर्वी सांगितलं जायचं की रात्री कुत्रा भुंकला तर घरात वाईट घटना येईल. लोक काय मानतात की अपघात, आजार, वाद, झगडे. त्यामुळे लोक लगेच घरात शांत बसतात, देवाचं स्मरण करतात. मुद्दा 2, कुत्र्याला दिसणारी गोष्ट लोक मानतात. कुत्र्याला अदृश्य गोष्ट दिसतात. आता अंधश्रद्धा काय सांगते की आत्मा, नकारात्मक ऊर्जा, कुणीतरी संकटात आहे, त्यामुळे कुत्रा भुंकतो आणि लोक घाबरतात. मुद्दा 3, वारंवार भुंकणे अपशकुन. जर रात्री वारंवार भुंकत असेल तर लोक संकटाशी जोडतात. आता काही लोक काय करतात की घराबाहेर पाणी सोडतात, लिंबू मिरची लावतात, देवाचं स्मरण करतात. मुद्दा 4, विज्ञान काय सांगतं की वास्तविक कारण खूप सोपं आहे. काय कारण आहे तर कुत्र्याचं भूक म्हणजे त्रास, अन्य प्राणी दिसणे, आवाज हे वातावरणात बदल किंवा कुत्र्याचे संवेदनशील कान. पण भीतीमुळे लोक लगेच अपशकुन समजतात. विचार करायला लावणारा प्रश्न: संकेत खरोखर कुत्र्याद्वारे येतो का, की मनाने घटना अपशकुन मानली जाते? रात्रीची शांतता की भीती का अंधश्रद्धा? कुत्रा फक्त कुत्रा आहे, पण आपण त्याला अर्थ देतो आणि भीती पिढ्यानपिढ्या चालत राहते. तुमच्या घराजवळ रात्री कुत्रा भुंकला का? काय अनुभव आला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण भीतीपेक्षा माहिती महत्त्वाची आहे. धन्यवाद.